महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात सध्या पोलीस भरती प्रक्रिया राबवली जात आहे. ऐन ऐन पावसाळ्यामध्ये ही पोलीस भरती प्रक्रिया सुरू झाल्याने भरतीसाठी उतरलेल्या उमेदवारांच्या निकालावर परिणाम होत असल्याने पोलीस भरती मैदानी चाचणी प्रक्रिया पुढे ढकलावी अशी मागणी उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना करण्यात आली आहे. आज भारतीय जनता पार्टीचे अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली समितदादा कदम यांना मागणीचे निवेदन देण्यात आले. भरती प्रक्रिया राबवली जाणारी क्रीडांगणे पावसाने ओली झाल्याने उमेदवारांच्या निकालावर परिणाम होत आहे. पोलीस भरतीचे स्वप्न बाळगणाऱ्या सर्वसाधारण कुटुंबातील उमेदवार अहोरात्र परिश्रम घेत आहेत. पाऊस सुरू असल्याने भरती प्रक्रियेसाठी उमेदवार पर जिल्ह्यात जात असताना त्यांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. आज Bharari academy Vishal Mohite sir, Tejas sports academy Arun Jadhav sir यांच्यासह पोलीस भरतीसाठी प्रयत्न करणाऱ्या उमेदवारांनी समितदादा कदम यांच्यासमोर अडचणी मांडल्या. चांगल्या क्रीडांगणावर पोलीस भरती प्रक्रिया राबवण्यात यावी, तसेच भरतीसाठी आलेल्या उमेदवारांची योग्य सोय करण्यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा करणार असे आश्वासन समितदादा कदम यांनी यावेळी दिले.
महाराष्ट्रामध्ये ज्या येऊ घातलेल्या पोलीस भरती आहे त्याच्या संदर्भात भरतीसाठी इच्छुक असणाऱ्या काही विद्यार्थ्यांनी आणि युवकांनी आज या ठिकाणी आणि विद्यार्थिनी सगळ्यांनी आज मागणी केलेली आहे की ही जे पावसामुळं प्रचंड पावसाळा असल्यामुळं सिंधुदुर्ग इतर भागामध्ये कोकणामध्ये पाऊस असल्यामुळं ग्राउंड जो त्यांचा परफॉर्मन्स आहे तो त्यामध्ये कमी पडतो किंवा त्यांचं टायमिंगमध्ये फरक पडतो. त्यामुळे त्यांची मागणी आहे की ह्या भरत्या ज्या आहेत ह्या पावसाळ्यानंतर घ्याव्या अथवा पावसाळ्यात घ्यायच्याच असतील तर मग त्या चाचण्या ज्या आहेत ह्या एकतर कॉन्क्रीट रोडवर घ्याव्यात किंवा टार रोडवर घ्याव्यात, म्हणजे सगळ्यांना एक एकच परफॉर्मन्स चिखलामध्ये घेऊन येत अशी त्यांची मागणी आहे. तर आज त्यांनी मला निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. मी राज्याचे उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याशी बाबतीत गांभीर्याने चर्चा करून त्या सगळ्यांना कशा पद्धतीनं मार्ग काढून दिला जाईल आणि जेणेकरून सगळ्यांना समान न्याय मिळाला जाईल आणि कुठल्याही उमेदवार त्या ठिकाणी कुठली अडचण येणार नाही हे बघून, त्याचबरोबर त्यांची मागणी होती की चाचण्या झाल्यावरती त्यांचा जो मधला जो गॅप पडतो उमेदवारांच्या लेखीच्या बाबतीत, परीक्षेच्या बाबतीत, त्या बाबतीत त्यांची मागणी आहे की इतक्या सर्वसामान्य कुटुंबातले काही उमेदवार असतात जे सहभागी होतात त्यांना त्या ठिकाणी राहण्याची करण्याची सोय तिथं नसल्यामुळे ती अडचण होती. तर त्या बाबतीत काय जे शक्य आहे करणं ते शक्य करून एकाच वेळेला किंवा लवकरात लवकर त्यांचा मार्ग काढून त्यांना त्या ठिकाणी फ्री करून देणं आणि हे भरती त्यांची आहे ही सोप्या पद्धतीनं करणे. त्यांना मूळ त्यांचा मुद्दा एवढाच आहे की आम्हाला चिखलाचं ग्राउंड आणि चिखलाचं ट्रॅक नको, एवढं त्यांची प्रामुख्याने मागणी आहे. ती कशी थांबवता येईल एवढं बघून मी निश्चितरित्या त्यातून प्रयत्न करतो. कारण आज भरती ही सगळी जिल्ह्याच्या ठिकाणी आहे. प्रत्येक ठिकाणी क्रीडा संकुल आहेत, काही ठिकाणी सिंथेटिक ट्रॅक्स आहेत, काही ठिकाणी त्या ठिकाणी रस्ते जे आहेत हे सिमेंटचे आहेत आणि डांबरी आहेत. तर त्यावेळेला आपल्याला त्यामध्ये व्यवस्थित करून देणं शक्य आहे, ते आपण नक्कीच करू.